मित्रांनो, अगदी बरोबर वाचले तुम्ही. जे महाराष्ट्रामध्ये कडकनाथचं झालं, जे इमू पालनाचं झालं, तेच उद्या ह्या गावरान कुक्कुटपालनाचं होणार का? बऱ्याच जणांनी मला प्रश्न पण विचारला, बऱ्याच जणांच्या मनामध्ये ही शंका पण आहे, काय नेमकं कडकनाथचं झालं, काय नेमकं इमू पालनाचं झालं, ते तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, अख्ख्या महाराष्ट्रानं ते बघितलंय. आता गावरान कुक्कुट पालन सुद्धा त्याच लेवलवरती भरभराटीला यायले. मग उद्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा राज्यामध्ये, देशामध्ये, वेगवेगळ्या राज्यात गावरान कुक्कुटपालनाचं बी हेच होणार का? तुमच्या मनात शंका येते. त्याच्या मागं तुम्हाला ह्याची पार्श्वभूमी आणि उद्याचं भविष्य समजून घेणं गरजेचं आहे. कडकनाथच्या बाबतीत नेमकं काय झालं आणि तिथं कडकनाथमध्ये कुठल्या प्रकारच्या गोष्टीचा जास्त म्हणजे भपका झाला, उद्या तो गावरान कुक्कुटपालनात होईल का? म्हणजे तुमच्या मनातली जी भीती आहे, हे गावरान कुक्कुटपालन पण सुद्धा उद्या भविष्यामध्ये बंद पडेल का? मित्रांनो, त्या गोष्टीसाठी सविस्तरपणे ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तुम्हाला माहिती आहे, आपल्या आधुनिक शेती कुक्कुटपालन आणि शेळीपालनाच्या फार्मच्या माध्यमातून आपल्या युट्यूब चॅनलवरती मी सतीश रन्हेर तुम्हाला प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत व्हिडिओ टाकत असतो. तर आता मुद्द्याला हात घालूया. हे गावरान कुक्कुटपालन बऱ्याच जणांना वाटतंय कोणीही आता महाराष्ट्रामध्ये जे नवीन लोक उतरणार आहेत हे कुक्कुटपालनाला हात घालायला येतं. हात घातला की नवीन कोंबड्या विकत घेणे, अंडी उत्पादन करणे, भरपूर ठिकाणी असे फार्म दिसायलेत, युट्यूबवरती पण भरपूर सारे कुक्कुटपालन फार्म दिसायलेत. मग शंका मनामध्ये यायले की सर, जसं कडकनाथ बंद पडलं किंवा इमू पालन बंद पडलं तसंच याचं पण होईल का? याच्या मागे तुम्हाला आधी कडकनाथ समजून घ्यावं लागेल. कडकनाथ का बंद पडलं हो? ती पण गावरानच कोंबडी होती, भारतातली, महाराष्ट्रामधली किंवा मध्य प्रदेशातल्या झाबुआ जिल्ह्यामध्ये त्या आदिवासी भागामध्ये ती भेटायची, पण ती बंद का पडले लोकांची? हे एक तर महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या संख्येमध्ये कडकनाथचे फार्म सुरू झाले आणि आता जर पाहिलं तर कडकनाथचे फार्म सहसा तुम्हाला पाहायला भेटत नाहीयेत. ह्या गोष्टी मागं तुम्हाला सांगतो कारणं आहेत. कारणं समजून घेतली तर तुम्हाला उद्या हे गावरान कुक्कुट पालन सुद्धा भविष्यात कोणत्या लेवलवर घेऊन जायचंय हे पण लक्षात येईल. मुळात म्हणजे कडकनाथची किंमत, अंड चाळीस पन्नास साठ रुपयापर्यंत विकायला जाऊ लागलं. कोंबडी किंवा कोंबडा तुम्हाला हजारापेक्षा जास्त दीड दोन हजार रुपयापर्यंत नर भेटू लागला. मग खरंच त्याच्या मागे तेवढे नैसर्गिक गुणधर्म होते का? मित्रांनो, नैसर्गिक आणि एक चांगले गुणधर्म जर पाहायला गेलं तर ती गाजरामध्ये पण असतात. मग गाजर दीड दोन हजार रुपये किलो आपण विकत घेतो का? नाही. उपलब्धता, त्या गोष्टीची मार्केटमध्ये उपलब्धता किती आहे, गरज किती आहे आणि पुरवठा किती व्हायला आहे, ह्या गोष्टीनुसार त्याची किंमत ठरत असते. मुळात माझं म्हणणं असतं की जो प्रोडक्ट आपण तयार करायलो, जी वस्तू आपण तयार करायलो, तिचं एक नॅचरल व्हॅल्यू असतो. सध्या स्थितीमध्ये मार्केटमध्ये तिची एक ठराविक किंमत असते. ती किंमत जर समजा तुम्ही विनाकारण गरज नसताना जर प्रचंड वाढवली तर नक्कीच मार्केटमध्ये त्या गोष्टीची किंमत पाहून तयार करणारे, फार्म तयार करणारे लोक किंवा एक वर्ग तयार होतो. आणि आपल्याकडं आगाव डोकं लावणारे लय आहेत, ज्यांना फक्त त्या फळीमधला एक तो इन्फ्लुएन्स भरून काढायचा आणि पैसे कमवायचे हा एक डोक्यात उद्देश असतो. म्हणून लक्षात ठेवा, हिची गरज आणि हिची उपलब्धता मार्केटमध्ये किती आहे त्याच्यानुसार तुम्ही फार्म करायचा.
नैसर्गिकरित्या जर सांगायला गेलं, कडकनाथ ही त्या काळामध्ये चारशे पाचशे रुपयाला कोंबडी भेटू लागली सुरुवातीच्या अवस्थेमध्ये, कारण ती गावरान होती. तीच कोंबडी काही लोकांनी दीड दोन हजारापर्यंत नेली. म्हणजे नवीन फार्म करणारे आहेत त्या लोकांना असं वाटायला लागलं की दोन हजार दीड हजाराला जर समजा नर जात असेल तर आपण पण फार्म करूया. मग मी काय करायला लागलो, ती पाचशेची कोंबडी सातशे आठशेला विकत घ्यायलो. का विकत घ्यायलो? कारण मला दीड हजाराला विकायचे स्वप्न पडायलीत. म्हणून त्या त्या गोष्टीचा काही लोकांनी बरोबर संधी आणि फायदा घेतला आणि एक मार्केट तयार केलं, काहीतरी स्कीमा तयार केल्या आणि महाराष्ट्रामध्ये कडकनाथचं भलं मोठं त्या ठिकाणी एक घोटाळा झाला म्हणा किंवा तो अस्ताला गेला. कडकनाथ ओरिजिनल चांगली कोंबडी आहे, परंतु तिची किंमत गरजेपेक्षा जास्त वाढल्यामुळे हा सगळा प्रकार झाला. सेम तुम्हाला सांगतोय, गावरान कुक्कुट पालन करणारी भरपूर लोक आहेत आजही, परंतु उद्या जर समजा तुम्ही ह्याच मार्गाने जर गेले, गावरान कोंबडीची नैसर्गिक किंमत चारशे ते पाचशे रुपये मादीची आणि सातशे ते आठशे रुपयापर्यंत तुम्हाला चांगला देखणा आणि सुन म्हणजे असा रुबाबदार जो नर असतो का तो हा तुम्हाला सर्रास महाराष्ट्रात कुठेही भेटतो सहाशे सातशे आठशे रुपयाच्या दरम्यान. आता वजन आणि त्या नराची जी काय आहे शुद्धता गावरांची याच्यावरती त्याची किंमत ठरते. पण जर समजा उद्या तुम्हाला कोणी म्हणायला लागलं, सर गावरानचा नर आम्ही दीड हजार दोन हजाराला विकतो, गावरान कोंबडी जर समजा तुम्ही हजार रुपयापर्यंत विकायली, गावरान कोंबडीचा अंडा आम्ही पंचवीस रुपये वीस रुपयाला विकू, तर कुठंतरी ह्या गोष्टीचा गरजेपेक्षा जास्त म्हणजे तुम्हाला ती गोष्ट ठासून सांगण्यात येत आहे, हे कधी विसरायचं नाही. मग तुम्ही काय करणार, नवीन फार्मवाले ह्या गोष्टीकडे थोड्याशा वेगळ्या दृष्टिकोनातून बघणार. तुम्ही फार्मवर आगाव पैसे खर्च करणार, तुम्ही विकत घेते वेळेस पण ही तुम्हाला काय वाटणार, दीड हजाराला विकणार म्हणजे आपण आठशेला घेतलेली काय वाईट आहे. मग तुम्ही आठशे रुपये त्या कोंबडीला लावणार, जी की ओरिजिनल चारशे तीनशे पाचशे रुपयात भेटणार होती. तुम्ही किंमत वाढवल्यामुळे तुम्ही किंमत जास्त देण्याचा प्रयत्न करणार आणि जो खरेदी करणारा वर्ग आहे, जो विकत घेणारा वर्ग आहे, तो कधी पण टार्गेट किंवा तो लक्षात ठेवून चालायचा, तो दीड आणि दोन हजार रुपयाला विकत घेणार नाही. ती फक्त झाकी होणार आणि तुमचं कुक्कुटपालन कुठेतरी एका अस्ताला जाण्याचा म्हणजे त्या ठिकाणी सुरुवात होणार. लक्षात घ्या, याला जितक्या साध्या पद्धतीनं सांभाळणार, जितक्या कमी पैशामध्ये तुम्ही तुमच्या संगोपनामध्ये करणार, तितकं तुम्हाला विक्रीसाठी सोपं जाणार आहे. आजही सांगतो, ह्या गावरान कोंबडीला जर समजा महाराष्ट्रामध्ये कोणी, मी असो कोणी असो कोणी असो, विनाकारण किंमत वाढवून जर समजा मार्केट तयार करायचा प्रयत्न केला तर ही उद्या तुमच्या भविष्यासाठी आपल्याला ही धोक्याची घंटा आहे. आता बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालन संगोपन करण्यासाठी मला खर्च किती येतो, रोजचा खर्च धरा आणि ओव्हरऑल माझ्या सगळ्या जो काही शेड वगैरे याचा गुंतवणुकीचा खर्च, याच्यावरून मला त्याची अंड्याची आणि त्या कोंबडीची किंमत ठरवावी लागते. साधी गोष्ट आहे, जसं मार्केट चाललंय त्या गोष्टीचा अंदाज घेऊन मला ह्या संगोपनावरती एक माझ्या गावरान पद्धतीने जर बघितलं तर कोंबडीच्या दिवसभराचा खाद्य खर्च आणि ह्या गोष्टीचा एक मला नाही जरी म्हटलं तरी पण दोन रुपये तीन रुपयापर्यंत, फार फार तर चार रुपयापर्यंत खर्च येईल. अशा कंडिशनमध्ये मी तिचं अंड दहा बारा पंधरा रुपयापर्यंत विकणं साहजिक आहे. पण उगाच वीस आणि पंचवीस रुपयाचे जर स्वप्न मी बघायला गेलो तर मला मिळेलही कदाचित काही काळापुरतं, पण माझ्या कुक्कुटपालनाचं भविष्य धोक्यामध्ये येणार आहे या गावरांचं. शंभर टक्के इतर इतरांच्या तुलनेमध्ये जर बघितलं अंड्याच्या, गावरांच्या अंड्यामध्ये न्यूट्रिशन आणि प्रोटीनची व्हॅल्यू खूप चांगली आहे. दुसरी गोष्ट याची चव आणि याची शुद्धता, ह्या गोष्टीमुळे याला मार्केट अबाधित आहे. जुन्या काळात पण होतं, भविष्यात पण राहणार आहे. उलट भविष्यामध्ये याचा स्कोप चांगला आहे. पण माझ्या गावरान कुक्कुटपालनाचा बाऊ होऊ देऊ नका मित्रांनो. मी तुम्हाला आजही सांगतो, मादी ज्यावेळेस मला ही विकायची, माझी चांगली मादी पठडी किंवा एखादी अंड्यावरली कोंबडी जर असेल तर तिला विक्रीसाठी मला चारशे पाचशे सहाशे तिच्या शुद्धतेनुसार आणि त्या कोंबडीच्या शरीरानुसार, म्हणजे तिचं शरीर किती चांगलं आहे याच्यानुसार तुम्ही किंमत घेऊ शकता. नर सहाशे सातशे आठशे रुपयापर्यंत, अति चांगला आणि अति देखणा नर असेल तर हजार रुपयाची अपेक्षा ठेवायची. पण जर मी हा गावरानचा नर उगाच कोणाला तरी ओहापोह करून सांगायलो फारच दीड हजार आणि दोन हजार रुपयाला जातो, तर माझं गावरान कुक्कुटपालन कुठेतरी चुकीच्या दिशेने चाललंय. त्याचा कडकनाथ आणि इमू होण्यासाठी वेळ लागणार नाही, हे कधी पण लक्षात ठेवून चालायचं. काही लोक म्हणतील सर बदलत्या काळानुसार ह्याच्यावरती होणारा खर्च खूप जास्त आहे, तर मग साहजिक याच्या किमती वाढणं. मित्रांनो जर समजा टप्प्याटप्प्यानं थोडाफार खर्च वाढत असेल तर तुम्हाला त्या गोष्टीमध्ये तुमच्या संगोपनातले खर्च जसं की भाजीपाला, मार्केट वेस्ट ह्या गोष्टीतून तो खर्च कमी करावा लागणार आहे. कोंबडीची किंमत अचानक जर वाढवण्याचा प्रयत्न कराल तर शंभर टक्के ह्याचा कडकनाथ व्हायला वेळ लागणार नाही, हे कधी बी लक्षात ठेवा. नैसर्गिक गुणधर्म प्रत्येकच गोष्टीमध्ये असतात. मग मी तुम्हाला उदाहरण दिलं, गाजरामध्ये पण चांगले न्यूट्रिशन आहेत, त्याच्या अभावी जर समजा बरेच असे रोग पण होतात जर खाल्लं नाही तर त्या जीवनसत्वाच्या, परंतु मग गाजर आपण पाचशे रुपये किलो विकतो का? नाही, कारण तो उपलब्ध खूप जास्त होतोय. चांगल्या पद्धतीनं जर संगोपन केलं तर माझ्याकडं दोनशे तीनशे दोनशे तीनशे जवळ कोंबड्या असतील तर शंभर अंड मिळवायला मला काही अवघड जात नाहीये. ऐंशी नव्वद अंड तर मी आरामात मिळवू शकतो. फक्त याचं लोकल मार्केट असो किंवा तुमचं स्थानिक मार्केट असो, ह्या गोष्टी व्यवस्थित धरून चला. आणि जर कोणी तुम्हाला प्रलोभन देत असेल कुक्कुटपालनाच्या बाबतीत किंवा अंड्याच्या बाबतीत तर त्याचा एकदा व्यवस्थित विचार करा. चुकीच्या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट करणाऱ्या व्यक्तींसोबत एकदा व्यवस्थित चर्चा करा, डिस्कस करा आणि मग ह्या कुक्कुटपालनाचे ढाचे किंवा चौकटी ठरवा. माझ्या दृष्टिकोनातून गावरान कुक्कुटपालनाला खूप चांगलं भविष्य आहे, फ्युचर आहे. परंतु काही लोकांना खूप भयानक स्वप्न पडली, कारण कोरोनाच्या काळामध्ये हेच अंड तीस पंचवीस रुपयापर्यंत विकल्या गेलं. म्हणून लोकांना काय वाटतं, उद्या भविष्यात पण गावरान कोंबडीचा अंडा आपण वीस रुपये पंचवीस रुपये विकू. हे बघा, त्या काळामध्ये गरज तेवढी लेवलवर होती, लोकांची मानसिकता बदललेली होती, लोकांना अंडी म्हणजे उपचाराचा एक भाग वाटू लागला, म्हणून पैसे मिळाले लोकांना, खूप चांगली गोष्ट आहे. परंतु ह्या गोष्टीचा बाऊ होऊ देऊ नका. जनरली गावरान कोंबडीच्या अंड्याची किंमत दहा रुपयाच्या वर जाऊ द्या, थोडीफार खालीही थोडीफार आली तरी चालेल.
उगाचच वीस पंचवीसचे स्वप्न पाहून गावरान कुक्कुटपालनाला वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न करू नका, कारण ह्या कुक्कुटपालनाचं कडकनाथ आणि इमू होऊ द्यायचं नाहीये. मग साधी गोष्ट आहे, गावामध्ये खेड्यापाड्यामध्ये पाच पन्नास शंभर कोंबड्या सांभाळणाऱ्या व्यक्तीला चांगला नफा होऊ शकतो. तर मी शे पाचशे हजार कोंबड्या जर सांभाळल्या शंभर टक्के मलाही चांगला नफा होणार आहे. फक्त खाद्याच्या खर्चावरती आणि त्यांच्या संगोपनावरती लक्ष द्यायचं. उगाच माझ्याकडे समजा आता मी पाचशे कोंबड्या आणल्यात, मला दीडशेच्या आसपास अंड सरासरी मिळाले जनरली. हे अंड जर समजा खाद्य व्यवस्थित जमलं नाही, संगोपन व्यवस्थित जमलं नाही, वीस तीस चाळीस अंडी जर दिवसभराची निघाली तर माझा खर्च सुद्धा निघणार नाही. मग अशा कंडिशनमध्ये मी उगाच कुक्कुटपालनाला काहीतरी वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न करतो, हे चुकीचं आहे. नियोजनावरती आणि उत्पादनावरती व्यवस्थित लक्ष द्या. मार्केटचा बाऊ जर करायचा प्रयत्न केला, जसं कडकनाथचं झालं, पन्नास आणि साठ रुपयाला अंड, बऱ्याच जणांनी ते तर वापस घेण्याचे सुद्धा कॉन्ट्रॅक्ट केले. या गावरांमध्ये पण तात्पुरते पैसे कमवण्यासाठी काही लोक करण्याचा प्रयत्नही करतील, परंतु तुमची जी सद्बुद्धी आहे, तुमचा जो सामंजस्यपणा आहे, जी सतसत विवेकबुद्धी आहे, याचा व्यवस्थित वापर करायचा. त्या गोष्टीच्या सगळ्या चौकटी किंवा त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमधले सगळे गोष्टी व्यवस्थित वाचून बघा, समजून घ्या. पण मला असं वाटतं हजाराच्या पुढे गावरान कोंबडी चालली म्हणजे कुछ तो गडबड है दया. कारण जनरल सांगतो, मादी तुम्हाला सहाशे सातशे पर्यंत फार फार तर ठीक आहे. उगाचच किंमत तुम्ही वाढवण्याचा प्रयत्न करू नका, दुसऱ्या कोणाला पण जास्त वाढवण्याचा प्रयत्न करू देऊ नका. मित्रांनो, चांगलं संगोपन करणाऱ्या व्यक्तीची मादी दीड किलोपर्यंत चांगली मादी जाते आणि चारशे ते पाचशे रुपये किलोचा कटिंगला जरी दिला तरीही रेट परवडतो. सहाशे सातशे रुपयापर्यंत मादी ठीक आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त जर देण्याचा प्रयत्न केला तर आपलं कडकनाथ होईल, उद्या आपल्या कुक्कुटपालनाचं भविष्य धोक्यात येईल, एवढं लक्षात ठेवा. लोकल मार्केट तयार करून चला. पंधरा रुपये अंड्याची किंमत ही गावरान कोंबडीच्या अंड्याची खूप चांगली आयडियल किंमत आहे मित्रांनो. त्याच्यापेक्षा जास्त जर हाव ठेवायचा प्रयत्न केला, मी मी परत एकदा सांगतोय, कदाचित मिळतीलही तुम्हाला काही पैसे तात्पुरत्या स्वरूपात, महिना दोन महिने पाच महिने झाकी चललही, हवा चलती सुद्धा त्या टायमाला, परंतु आपल्या इतर कुक्कुटपालक बांधवांचं भविष्य आपण धोक्यात आणायलो हे कधी बी लक्ष विसरू नका, तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यामुळं जसा मार्केटचा रेट आहे, खा तुम्ही, बनवा तुम्ही, लोकांची मानसिकता पण बनवा, परंतु हळूहळू ह्या गोष्टीवरती जाण्याचा प्रयत्न करा. अंडी आणि कोंबडी किंवा मांसाहार ही भविष्य काळामध्ये लोकांच्या आहाराचा एक भाग आहे, तो शंभर टक्के आपल्याला त्या ठिकाणी पुरवायचा आहे, लोकांना आपण आरोग्य द्यायलो, बरोबर आहे. त्या गोष्टीचा व्यवस्थित विचार करून चला. मी आशा करतो की आपल्या गावरान कुक्कुटपालनाचं कडकनाथ आणि इमूसारखं होणार नाही. ह्या गोष्टीसाठी कोणाला जर काही शंका वाटायला लागल्या तर आपण सर्वांनी मिळून विचार करून ह्या गोष्टीला व्यवस्थित जागीच थांबवण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून ही जी आपली महाराष्ट्रातली ही खूप वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे कुक्कुटपालन आणि शेळीपालन, हिला अशा चुकीच्या पद्धतीत किंवा वाऱ्यामध्ये वाहू द्यायचं नाहीये. आपल्याला हे संगोपन लोकांना शिकवायचं आहे, लोकांना संगोपन करायचं आहे, कारण हजारो कुटुंबाचा, इव्हन मी सांगतो लाखो कुटुंबाचा उदरनिर्वाह याच्यावर चालतो मित्रांनो.
ह्या गोष्टीवरती उगाच तुमच्या आमच्या व्यावसायिक डोक्या किंवा व्यावसायिक दृष्टिकोनामध्ये त्या लोकांचं नुकसान करणं हे मला योग्य वाटत नाहीये. म्हणून काय तुमच्या नेमक्या ह्या गोष्टीच्या बाबतीत अजून तुमच्या मनामध्ये शंका असतील किंवा विचार असतील तर खाली कमेंट करून मांडू शकता. तुमच्या कमेंटला यूट्यूबच्या माध्यमातून शंभर टक्के समोर आणण्याचा प्रयत्न करेल. मला एक विचार वाटला ह्या कुक्कुटपालनाच्या बाबतीत, तुम्हाला सांगितला, तुम्हाला काय वाटतंय लिहून पाठवा. धन्यवाद. ठीक आहे.